हो बापा, पटपट चाला हो, चाला हो बापा. बिचारे हा आ 11 वाजता निघतो, 11 वाजता निघतो करू करू 12 वाजवले तुम्ही लोकांना. आ ते म्हणे मायवाला स्वयंपाक व्हायचा आहे, दुसरी म्हणे माय जेवण व्हायचं आहे आणि माय हे व्हायचं आहे आणि माय ते व्हायचं आहे. काय बाप्पा बाया तुम्ही.
माय झालं होतं बाप्पा. आ निर्मला बाई, माय झालं होतं. तुमचं स्वात राहिलं होतं. कुठं गेलते ना कुठं नाही तर. तुम्ही तर मला चंदाच्या घरातून निघताना दिसले ना, म्हणून निघताना मला विचारलं जी तुम्ही चालता काय म्हणून. मग मी तेव्हा सो म्हटलं ना तुम्हाला, माय तर झालं जी.
हो, मी चंदाच्या घरी गेली होती, चंदाच्या घरी गेली होती मी. ते माझ्या नातीचं आंघोळ करून द्यायला गेली होती.
मोठी सासरी हसते हो बाप्पा. बाई निर्मला बाई, तुझी नात मोठी सासरी हसते हो. आ उ, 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 उ करते मस्त.
अमाय हो, मस्त साजरी हसते बबिता ते. हा मी गेल्यावर हो हो करते मला चांगली. हा मस्त आंघोळ दिली तिची मस्त गरम गरम पाण्यानं. आंघोळ करायच्या वेळेस लढत नाही का काही नाही, तेलान मस्त चुरू दिलं.
हो काय हो माय बाई, मस्त आहे हो मग तुझी नात तर. आणि तसे पुरीची जात नाही का थोडीशी चत्रीच राहते निर्मलाबाई. पुरीची जात नाही का पोरापेक्षा ना चत्रीच राहते कधी पण.
काय सांगा बाई, छत्री आहे का मायसारखी आहे का तिच्या आजीवानी आहे तर काय सांगा बाप्पा. हा मग तशी तरी हेड दिमाकी नाही निघाली पाहिजे म्हणजे झालं बाप्पा. हा गरम दिमाकाची. हा ते चंदा कशी आहे गरम दिमाकाची, तशा आणि रोशनी बी आहे बाप्पा. हा आता आम्ही लोक थोडेसे हे आहे म्हणून बरं आहे, तिचं निभाव होते. हा दुसऱ्या घरी गेली असती रोशनी, हा ना असं जर उली उली गोष्टीसाठी उली उली गोष्टीसाठी मायच्या घरी जाऊन बसलं असतं तर कसं जमलं असतं वा? हा इथं गावातल्या गावात बरं आहे बाई हिचं वाला. आता तरी चांगली झाली पाहिजे. हा चांगली वागली पाहिजे बाई, एका लेकराची माय झाली तर दोघंही म्हणा. मी माय पोरालेच काही हे नाही म्हणत, त्याची गलती आणि तिची गलती दोघांची सांगतो.
आ, पाय आपटा, पाय आपटा, चला चला पटपट चला.
हो चला चला. निर्मल भाऊ गेले का वावरात? आ निर्मलाबाई, निर्मल भाऊ वावरातच आहे का?
नाही माय, म्हणून तर होय थोडंसं उशिराही निघालं तर आता बोलणे नाही भेटणार मले. हा आहे नाही कोणाची होय तर पोरगी पाहायला गेली म्हणते बापा. माझ्या घरचा माणूस पुढारीच आहे ना मग. कोणता आदू येन तर कोणता दादू येन तर कोणता ह्यो येन तर कोणता थो येन. हा दुसऱ्याचे कामच करायला पाहिजे त्या माणसाले, घरचं काम नाही जमत. आज म्हणे सूरजले म्हणे वावरात जाजो रे म्हणे, अन डुकरं आहे म्हणे, तर संध्याकाळी सोकारीला जाजो म्हणे. तर आता आनंद भाऊ सोबत जाते का काय तर काय माहीत का, आता ते पोट्टे झाले पाहत नाही बिचारे संध्याकाळचं. हा दोन चार माणसं आहे तर आता जाईन तर बरं, नाही तर काय सांगा बाई, मी जाऊ आता त्या माणसात, सांग बरं.
तू काय काय बाई आहे हो तू निर्मला बाई, तू काय जात माणसात? भाऊजी तू जोड पण नाही का धरून?
अमाय बाई, <laughs> त्या बहिणीला पाठवतो का हो बबिता? आ आता तिथं आनंद भाऊ रायत. आ आणि अजून तिथं हे आहे वाटते आपले, आज हे जाईन ना. या वर्षी तर शकुनी बाईकडे आहे वावर, तर मग ह्यो जाईन ना वा आपला श्याम्या. हो वा, शकुनी बाई जाईन ना तुरी पाले डुकरं राहते तर मला तर कालही दिसला होता तिकडे जातानी. हा.
हो जाईन ना वा, तो जाईन, नाही तर मग मोठा जाईन, मोठा जाईन घनश्याम. पाठवा लागत नाही एकाले, कोणाला नाही कोणाले. मग पोट्टी मोठी तर असते बाई, बरोबर आहे ना? रात्री विकायचं, थंडी मोठी लागते ना.
चला ना वा बिचारे वा, चला ना. काय बापा तुमच्या गोष्टी सरतच नाही.
चला वा, चला कौसुबाई चला. आम्हाला म्हणते गोष्टी करता आ, आणि तुम्हाला मोठी काळजी आहे मनाचं होय ना. आ, असं वाटते कधी वेचते ना कधी नाही. आ, किती मन वेचन हो, चार पाच मन वेचन का काय?
जेवढा होईन बाई माझ्याकडून तेवढा वेचीन. काय बापा तुम्ही चला बरं पटकन वा, आलं साहेब वावर, चला. बाई, मी तुला पहिलेच सांगतो, माझ्याकडून काही कापूस येत ना होत नाही बाई. आ, मला रोज देजो बा, नाही तर मग एखादी मन होईन ना हो मायाला. हो बाई, होईन ना.
अहो खेड्यातली बाई होय ना हो तू, बापाच्या घरी आपल्या वावरच होतं आणि त्याकडून एक मन कापूस वेचणं नाही होईन का हो बबिता? होय ना, एक दीड मन वीस वेचतीन ना, काय वेचत नाही तू व्यस्त. चल बरोबर होते.
तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, ना हो तू पास तेरे आस पास मैं रहूंगा जिंदगी, ना हो तू पास तेरे आस पास मैं रहूंगा जिंदगी भर, सारे संसार का प्यार मैंने तुझी में पाया, तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब पड, टंक टक, टंक टक, टंक टक, टंक टक.
ए, ढगाला लागली कडं, कुठे हिंडू राहिली वा? आ, एवढ्या उन्हात कुठे हिंडू राहिली हो पिंके? आ, तू आईलेच नाव सांगतो मी, थांब, मावशीला नाव सांगतो. जात का नाही घरी तू? हा, घरी जात का नाही? देऊ का एक झापडी त्याला ठेवू. अभ्यास नाही करत, काय नाही, नुसती हिंडू राहिली इकडे तिकडं. 2 दिवस झाले शाळेत नाही गेली मी, 2 दिवस मला घरी दिसून राहिली तू पिंके. हा, कुठे गेली तू इकडं? थांब थांब, त्या बापाला सांगतो. त्या बाप काही कळत नाही म्हणा तुले, त्या बापानं डोक्यावर बसून ठेवलं तुले पिंके. थांब थांब, मावशीला चांगली काढायला लावतो तुले, थांब.
दादा, माझी तब्येत बरोबर नव्हती ना, म्हणून तर मी गेली नाही शाळेत. मग, अन मी रोशनी वहिनीच्या घरून आली मी बाईसोबत खेळून. मग मस्त बाई पाहते अशी टुकू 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 पाहते माझ्याकडं. मग मला बोकरलं पण बाईनं.
अहो, तू बाईला भेटायला गेलती का पिंके? आ, अन बोकरलं तुला बाई ना? आ, कशी पाहते त्याकडे? पाहत नाही होते वा, तिला दिसतच नाही वा काही.
दादा, पाहते माझ्याकडे ते. मग, ओ, अशी करते.
हो का? मग आता काय करू राहिली ते बाई? झोपली का आहे खेळत?
वहिनी म्हणे मले, पिंकी बाई म्हणे तू घरी जाय म्हणे, बाई आता झोपते म्हणे, तर मग मी चालली आली घरी.
तुला हाकललं? रोशनीने हाकललं का तुला घरी? हो पिंके? हा, रोशनीने हाकललं तुला घरी?
मी खेळत होती दादा अन बाईसोबत. मग वहिनी म्हणे, अन पिंकी म्हणे तू घरी जाय म्हणे आता, अन बाई झोपते म्हणे. आ, अशी म्हणे वहिनी. जाय नाही म्हणलं मले, पण झोपते म्हणे तर जाय म्हणे घरी.
शी शायन्यावानाची. हा, इथे काही अक्कल गिक्कल आहे का नाही आहे? लेकरासोबत कसं बोलायला लागते म्हणून. हा, एका लेकराची माय झाली हे. हा रोशनी, हिला बोलायची बिलकुल अक्कल नाही आहे. हा, काय होई हे वाला? हा, त्या पोरीला मध्ये घरी जाय म्हणते. चांगली खेळून राहिली असत, खेळून द्यायची होती ना. हा, झोपते तर झोपू द्यायचं होतं. काय करत होती ते वाली? उठत होती का? बरं झालं तिच्या मायले बबिता मावशीने माहित नाही. हा बाई, पिंकी, मावशीला सांगू नको मा. रोशनीनं असं म्हणलं तर मावशीने सांगू नको. हा, आणि ते आईला सांगू नको. हा.
काऊन दादा, काऊन नाही सांगू?
नाही नाही, सांगू नको. मी तुला चॉकलेट देतो ना. चल चल, चॉकलेट देतो एक घेऊन. हा, ते आई सांगू नको. हा, रोशनी वहिनीनं असं म्हणलं म्हणून तुला घरी जाय म्हणलं म्हणून. हा, सांगू नको. हा.
नाही सांगत.
हो, चॉकलेट देतो, चॉकलेट. चल चल. हा, चॉकलेटही देतो. हा, चल चल.
पाय ना व, हा 3 वाजले बिचारे. हा तरी आलाच नाही व सूरजचा बाप. येते का नाही येत तर? हा आज का काय करते न काय नाही. आवर हो तिकडून, आवर जोरात जोरात आवर. आता गटुरी कसं डोक्यावर न्या लागन का हो आपल्याला? हा हो बबिता.
बाई, मी नाही नेत बाप्पा, माझ्याकडून चालणंच नाही होत असं. मी नाही नेत गटुरे गुटुरे, मी नाही नेत होते गटुरे. वावरात टाकून देईन मी बाई. हा, मी सांगतो पहिले तुले, मी गटुरे गिटुरे नेत नाही बाई.
<laughs> वा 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 बबिता, अहो, मजाक केली ना मी. अहो ते तुला काही डोक्यावर न्यायला लावीन का आता खरंच एवढे कापसाचे गटुरी? हा खरंच डोक्यावर न्यायला लावीन काही बिचारे. अहो, कोणीच नाही नेणार हाय ना गडी माणूस. बंडी आली आहे पहिलेच वावरात, बंडीवर नेते. मजाक करून राहिली मी, पाहून राहिली. <laughs>
घे ओढ बाई पटापट. तू मजाक त्या जवळच ठेव. काय हो तू मध्ये घाय भरलं होतं ना सारं, मध्ये असं वाटलं का खरंच कापसाचे गटुरे डोक्यावर न्या लागते का काय बाप्पा म्हणलं. हा घे होड तिकडून. हे वाला काढ ना इकडून, हा कसा इकडून. हे हे घे ना. हा हे वाला घे ना इकडून. अहो हे.
राहू दे ना माय, बांधून नंतर. मला नाही ओढता येत बापा, माही ताकद नाही पुरत. हे आपले कौसुबाई मस्त बारीक चुरी आहे ना, तिला मस्त जोर लावता येते, ते मस्त ओढते आणि चांगले कप्पे गटुरे बांधते ते कडक कडक. आ तिलेच बांधायला लावू. राहू दे अशाच सत्याचे, आता कापूस टाकायचेच आहे ना त्याच्यात.
अहो याच्यात कापूस मावत नाही आता. हे पक्क बांधून घेतो म्हणलं आणि दुसऱ्या फडक्यात टाकतो बाकीचा कापूस. आता 3-4 वाजूनच राहिले ना, तर थोडासा तर होईल वेस ना तेवढंच. बाई एखादी बाई असत का हा वाला?
हो असं ना, असं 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 पाय बरं, एखादी मन भरते ते, एक सव्वा मन भरून जाते होते. एखादी मन एक दीड दिनक मन होईल त्याला. काय राव तळतळ फुटलं कापूस आपला वावरात.
झाला तरी पाहिजे बाई मायाला. हा दीड मन तरी झाला पाहिजे. चल ना, त्या बाया वेचून राहिल्या ना कापूस. चल ना, माया झाला ना, झाला पाहिजे ना. तू काय आहे, तुझ्याच वावर आहे.
राहू दे म्हणलं तुले, मग कौसुबाईले बांधून मागतो, माझ्याकडून नाही होता हो ना बबी ते. हे राहू दे ना, राहू दे. I Nirmalabai, I Nirmalabai.
राहू दे हो बाप्पा, खरंच तू तुले ते हे म्हणते ना गंगा ढोबळी मिरची, ते बरोबरच आहे हो, ढोबळी मिरचीच आहे तू, नुसती बाहेरून दिसतं, आ अंदरून काहीच ताकद नाही त्यात. राहू दे मग, ते कौसुबाईलेच मागीन बांधून.
शायन्या वानाचे राहू दे ना वा, भल्ली जोर लावते बापा, हे भल्ली जिद्देल बायको आहे.
झालं झालं, आता कायले बांधलं ते पाय, चांगलं अडचून बांधलं मी ना, आता झालं, हे पाय झालं. आता हे गोटुरं झालं मायवाल कापसाचं, अन आता दुसऱ्या याच्यात टाकीन. कायले एवढं 10 हात लावत बसा त्याले. झालं ना आता, हे पाय बरं, कडक बांधलं मस्त.
अहो निर्मला बाई, किती वेळची आवाज देऊन राहिली वा मी वा. निर्मला बाई, आमा हे अंती काऊन आवाज देते हो? काय म्हणते हो हे अंती? हा काय झालं अंते? काय म्हणतो बापा, काय झालं? ताण लागली म्हणून म्हटलं पाणी घेऊन येजो तिकडून, बाटला भरून घेऊन येजो आ विहिरीवर जाऊन. आज आम्ही येत नाही तिकडे 10 वेळा.
बाई, अय निर्मला बाई, अंती पाय किती शायनी आहे. हा मोठी शायनी अंती. आ कापसाच्या वेळेस नाही येत पाणी प्यायले इकडं. आ? आपल्याला काय म्हणते, तुम्ही घेऊन या विहिरीवरून म्हणते. हा, आणि हेच जर निंदन फिंदन असतं ना, हा तर म्हटलं असतं चाल ना वा पाणी प्याले, चाल ना वा पाणी प्याले. तेव्हा तिने मार पाणी प्यायची आठवण येते, 10 वेळा येते पाणी प्याले. आणि आता कापसाच्या वेळेस काय एक वेळेस आली तवांची पाहि ना, आता आपल्याला पाणी सांगितलं ते आपण आलो तर, नाही तर तवांची तिला पाण्याची आठवण आली नाही.
थांब अंता, देतो आणून, थांब थांब थांब, आणून देतो. तसंच असते मग, वेचते ना कापूस, 2-2 3-3 मन कापूस वेचते चांगली ते अंती. अंती काही अशी येत म्हणतं काय, तिले निंदन फिंदन नाही जमत, पण कापूस भंग वेचते ते मस्त. हा लय कापसामध्ये ते हे आहे अर्काट, कापूस मस्त वेचते ते. ते गंगा गंगा आली नाही, ते यात्रेला जातो म्हणे बापा, यात्रेले तिचा नवरा मागं लागला म्हणते, त्या उसनगावाच्या यात्रेला जायचं आहे बा म्हणून, तर चालली ते तिथं. तर मी म्हणलं जाय बापा.
तो पाणी आणाले विहिरीवर जाय, माया बी कापूस झाला पाहिजे मग बाकीच्या जवळ तर तू जाय, मी नाही आणत पाणी.
जाय बापा, जातो तो. आता मी वावरवालीच होय, मला आणून द्या लागन बाई बायाले पाणी. हा जा जा मग, चाल बापा पाणी आणून देतो बायाले. हा वेचून राहिल्या तर बॉटलाई कुठं ठेवल्या काही ना. हा आणते बॉटल कुठं आहे होती? बॉटला गिटला दिसत नाही, नाही तर कोणाच्याच बॉटला. चपला दिसते बाई इथं चपला, आणि शेला पांढरा कोणाचा आहे ना कोणाचा नाही तर. मला नाही होय थो माय फडकं होय ते कापड आपलं ओढणी, राणीची ओढणी होय ते मी आणली त्याच्यात कापूस टाकासाठी. आणि बॉटला इकडं आहे झाडाजवळ, झाडाजवळच आहे. आता काय मग तेवढ्या दूर ये म्हणतो काय हो मला आता? काय काऊन अशी करतो निर्मला बाई, अन्न भरून हो बिचारे. आता आम्ही याव का हो तिकडं, तू हाय म्हणून तिकडं अन्न भरून. बरं बापा वेचा, आणतो भरून. आज जा आता डबल त्या झाडाजवळ जा आणि तिथून बॉटला आणा आणि मग विहिरीवर जा आणि मग बॉटला भरा आणि यायले आहे तर नेऊन द्या. काय बाया बाई यावाल्या, हे मस्त कापूस असते, बरं आहे म्हणा, मायाच वावरातला लवकर लवकर कापूस होते, बरं झालं.
आई आता बाई झोपली हो पाळण्यात, मी झोपतो आता थोडीशी, हा आराम करतो, मला लय झोप लागली बिचाऱ्या. आई हो, झोप ना झोप ना, जाय कर आराम, लय वेळची जागी आहे ना तू बी. हा त्या लेकराला घेऊन रात्री ही जाग होते बापा, ती पोरगी लढतेच लढते, जाय झोप. का हो ती पिंकीले काहून हाकललं होतं ना रोशनी? आ, आणि तिनं सांगितलं गिंगतलं तिच्या मायजवळ म्हणजे मग हो, आ काही पोरगी आहे बाप्पा, लहानशा लेकरासोबत कसं बोलावं तुला समजत नाही का रोशनी? आ ते पोरी समजते ना, आता मोठी झाली ना पिंकी, सांगितलं तिच्या मायले गेली तर मग कसं होईल? आ मी तिले हाकललं नाही हो, तिले हाकललं नाही पिंकीले. पिंकीले म्हटलं जाय बाई म्हटलं घरी. आणि काय करू मग, किती वेळची बसूनच होती, बसूनच होती. आणि आपली बाई बी झोपून नाही राहिली होती आणि ते येऊन हालवत होती आणि मग ते लढत होती. आ तिले येत होती मजा पिंकीले. आता ते लहान आहे ना, आपली बाई लहान आहे, मग ते झोपीले आली होती ना आपली बाई. हा आणि मला झोप लागून राहिली होती आणि ते जायच नाही, जायच नाही, म्हणून मग मी म्हटलं बाई जाय बा घरी. हा आणि बाई झोपते म्हटलं आता, असंच म्हटलं मी, हाकललं कुठं हो तिले. आपण तू ना तसं म्हणलं तर तिले राग आला ना वा पिंकीले. मग पिंकी हुशार आहे काय, ते तिले असं तसं समजतं का? सांगितलं गिंगतलं तिच्या मायजवळ म्हणजे मग राग आला आणि तिले चेहराच तर उतरला तिचा. पागल पोट्टी कशी आहे हो तू रोशनी, थोडस प्रेमानं बोलायचं, लेकरासोबत चांगलं समजून सांगायचं, रागही नाही आला पाहिजे, तिला समजते ना. दे आता कोणा कोणाला काय काय कोणाचं लक्षात घेऊ, लहान लहान लेकरापासून तर मोठ्या मोठ्या लेकरापर्यंत मीच विचार करू का हो? आ साऱ्या गोष्टीचा तुम्ही लोक समजत नाही, मला एक तर बरं नाही वाटू राहिलं एक तर. आ कालच दवाखान्यातून आली मी आणि मी ना तिले काय म्हणलं, काहीच तर नाही म्हणलं हो मी ना तिले. आई जाय बापा जाय, झोप जाय बरं, झोपून जाय थोडीशी जा. ते पोरगी झोपली आहे आता, ते तर चुई झोपून घे, मग अजून उठली गिटली तुले झोपायला नाही भेटून, दूध गीत द्यावं लागते तिले. जाय जाय झोप. हो झोपतो मी, नाही येत पिंकीले राग आलाय बी तर मी तिला समजून सांगेन. आता आली गेली ना, दिसली गिसली न तू जाशील ना तिकडे दुकानाकडे तर तिले सांगजो म्हणा रोशनी वहिनीने बोलावलं म्हणा, मग आली म्हणजे नाही का तिले समजून सांगेन मी. आणि दोन तीन चॉकलेटही घेऊन येजो, आ तिले समजून सांगेन मी. मले रागात होती मी मग आणि लय झोप लागली मले आता, बाई चिडचिड करून राहिली होती म्हणून मी म्हणलं, माझ्या लक्षातच नाही आलं का तिला समजते का काही बा म्हणून. जाऊ दे, सांगेन मी तिला बरोबर समजून. चॉकलेट घेऊन येजो दुकानातून जाशील तेव्हा, आणि तिला आवाज देजो, बोलावलं म्हणा वहिनीनं. हा अशी म्हणजे आता मी झोपतो. बरं बाप्पा जाय झोप, मी बी थोडीशी अंग टाकतो इकडं सोप्यावरच. आणि पोरगी तर झोपली पाहिना तुई वाली, जाय तू बी झोपून जाय थोडीशी जाय, मग काही झोपायला भेटत नाही ते उठली म्हणजे जाय.